कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार? सध्या जर बघायला गेलं तर सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र हाच प्रश्न विचारत आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. पण मला आजवर न समजलेली एकच गोष्ट की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करता, परंतु आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. असं का होते मला माहीत नाही, परंतु तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की फार मेहनतीनं आम्ही व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून एकच विनंती करतो की आमची मेहनत बघून आपण जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा प्रोत्साहन या ठिकाणी मिळण्यास मदत होते. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घेतलं तर याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्या कांद्याचा या ठिकाणी बाजारभाव काय आहे, सध्या कांद्याच्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी, शिल्लक साठा किती आहे आणि भविष्यात कांद्याची आयात व निर्यात याचं समीकरण कसं असू शकते. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपण उत्तरे जाणून घेतली तर आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की अखेर कांद्याचा भाव 3000 होण्यासाठी आपल्याला किती वाट आणखी पाहावी लागणार.
जर आपण बघितलं तर सध्या कांद्याचा भाव 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप दिसत नाही. आणि राहता राहिला प्रश्न शिल्लक साठ्याचा, तर चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा शिल्लक साठा हा कमी आहे. परंतु सगळं समीकरण अवलंबून आहे बांगलादेशच्या निर्यातीवरती. जर बांगलादेशची निर्यात या 4-8 दिवसात सुरू झाली तर बांगलादेशची निर्यात सुरू झाल्यानंतर 15 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा 3000 होणार. पण बांगलादेशची कांदा निर्यात 15 जुलैपर्यंत सुरू होताना दिसत नाही, झाली तर 15 जुलैनंतर सुरू होणार आहे. एवढं खरं की भविष्यात बांगलादेशची कांदा निर्यात सुरू होणार म्हणजे 100% होणार. आता समजा आपण पकडलं की 15-16 जुलैला जर बांगलादेशची कांदा आयात सुरू झाली समजा, तर तिथून 15 दिवस म्हणजे आपल्याला ऑगस्ट महिन्यातच कांद्याचा बाजारभाव 3000 पार जाताना दिसू शकतो. जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव 3000 होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर की अखेर कांद्याचा भाव 3000 होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागणार, तर कांद्याचा बाजारभाव हा 3000 होण्यासाठी आपल्याला कमीत कमी ऑगस्ट महिन्याची वाट या ठिकाणी पाहावी लागणार. विक्रीचा विचार करत असाल तर 3000च्या वर कांद्याचा भाव ऑगस्ट महिन्यात गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने कांदा विक्री केली तर आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला त्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड आवडतो युट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन सातत्याने या ठिकाणी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे, शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.